नमस्ते, Gharoghari Ruchiraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेंदू वडा पाहणार आहोत आणि या मेंदू वड्यासोबत आपण खोबऱ्याची चटणी पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पाहते वेळी तुम्ही पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका आणि कमेंट, लाईक, शेअर हे करा. हे करायला काही पैसे जात नाहीत. आजपर्यंत मी बरेच व्हिडिओ टाकले पण कमेंट कुणाचीच येत नाही, त्यामुळे मला काही समजत नाही माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही. प्लीज कमेंट करा. चला तर मग आता आपण मेंदू वड्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. आंघोळ झाली बघ, कावळ्याच्या बुडून आला नुसता. ठेवते वाटी घे.
मी बरोबर ठेवलं होतं, मला माहिती आहे.
खाली बसला नाही पाहिजे. हे
काय काय करायचं?
ते पीठ वळकायचं कसं तयार झालं ते.
थांब.
खाली बसतंय.
एक बसला असता.
नंतर काय करायचं ते कर.
हे कर, हे तवा काढ बाहेर, जरा पुसून घे, धुतलाय मी.
पुसून घे.
ते बघ, पाणी वत ना असं पहिलं, जास्त रुमाल जास्त.
एवढा वेळ लागतो.
हा बरोबर आला ना.
तो एक असा झाला ना थोडंफार.
ठेव.
मग तू त्याला अजून मोठा करणार, तू बघ खाली.